पुण्यातील तनिषा भिसे मृत्यू प्रकरणात एक मोठी अपडेट समोर आली आहे. तनिषा भिसे यांच्या कुटुंबियांकडून दहा लाख रुपये डिपॉझिट मागितल्याची कबुली दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचे डीन धनंजय केळकर यांनी दिली आहे. पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर त्या दिवशी डॉक्टरांचे राहू केतू कसे फिरले माहीत नाहीत, त्यांनी पेशंटच्या केस पेपरवर दहा लाख रुपये डिपॉझिट लिहून दिलं अशी पद्धत नाही आहे असं ते म्हणाले. पण त्या दिवशी डॉक्टर सुश्रुत घैसास यांनी कसं काय लिहून दिलं माहीत नाही असं अजब उत्तर रुग्णालयाचे डीन धनंजय केळकर यांनी दिलंय.
सांग सांगतो आमच्याकडे डिपॉझिट मागायची पद्धत डॉक्टरांकडनं नाहीये. हा आमचा ऍडमिशनचा पेपर आहे. त्या पेपरवर खर्चाचे अंदाजपत्रक असे लिहिलेले. हा छापील पेपर प्रत्येक रुग्णाला हा दिला जातो. हा भिसेंना नाही, every single patient get this paper. Doctor याच्यावर लिहितात पेशंटचं नाव, त्याला कोण डॉक्टर ऑपरेट करणार आहेत, शस्त्रक्रिया करणार आहेत का नाही करणार आहेत, खर्च किती होईल. डिपॉझिट लिहायची पद्धतच नाही. परंतु काही कारणाने त्या दिवशी राहू केतू काय डोक्यात आला, डॉक्टरांनी एक चौकोन करून त्याच्यामध्ये दहा लाख डिपॉझिट लिहिलंय. ही गोष्ट खरी आहे. असं कोणीही लिहित नाही. यांच्यापैकी कोणालाही तुम्ही विचारू शकता. मी इथे रोज साधारणपणे दहा शस्त्रक्रिया करतो. आजवर किती केल्या असतील, अगणित असतील. एकाही पेशंटला असं काही लिहून दिलेलं नाही माझ्या आयुष्यात. या लोकांनी काय दिलं असेल त्यांना तुम्ही विचारू शकता. त्यामुळं डिपॉझिट जर काही समजा कोणाला घ्यायचं असेल तर ते बिलिंग डिपार्टमेंट डॉक्टरांशी बोलून समजून घेऊन त्या रकमेपैकी किती रक्कम घ्यायची असं फक्त काही सिलेक्टेड केसेसमध्ये ठरवतात. ह्या केसमध्ये तशा प्रकारचं डिपॉझिट डॉक्टरांशी बोलून त्यांनी काहीतरी पेशंटला सांगितलंय.
होते आणि आता बंद का केलं?
डिपॉझिट सांगतो, डिपॉझिट फक्त हाय व्हॉल्यूमच्या पेशंट जे होते त्यांच्यामध्येच होते आणि तेही पेशंट गरीब असले तर घेत नव्हते. जे पेशंट भरू शकतात त्यांच्याकडनं घेत
नाही, धर्मादाय आयुक्ताच्या आदेशानुसार कितीतरी पेशंटचे डिपॉझिट घेतले, गरीब पेशंटचे, पण त्याचं काय?
नाही घेत. आता तेच सांगतोय मी तुम्हाला, काम खूप वाढतं आणि जास्त कॉम्प्लेक्स केसेस येतात, त्याला सुरुवात झाली आणि ते आम्ही बंद केले. मी आता तो वादाचा मुद्दा करत नाहीये, आम्ही बंद केलाय असा मुद्दा मी मांडतोय.
हॉस्पिटल.
मी शेवटचा नाहीच आहे, कारण आता दीडशे लोक, शेवटचे दीडशे प्रश्न. धर्मादाय आयुक्तांचे सर्वात
खाली खाली आवाज आवाज
ऐका.
पळून जाणार काय?
केळकर सर, असं.
<laughs>